श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक तीनशे एकोणनव्वद. उपशम प्रकरण, सर्ग पन्नास. वसिष्ठ म्हणाले, रामा, ही परमात्म्याची माया अतिविस्तृत, अचिंत्य आणि महाभयंकर आहे. त्या गाधी ब्राह्मणाला आलेला चार घटका झालेला स्वप्नभ्रम स्वप्नभ्रम कोणीकडे आणि त्याने अनेक वर्षे भोगलेली चांडालता कोणीकडे! त्याने पाहिलेली भ्रमात्मक स्थिती कोणीकडे आणि त्याला प्रत्यक्ष दिसलेली चांडाल स्थिती कोणीकडे! त्या स्थितीमधील असत्यत्व आणि असंदिग्ध असंदिग्धत्व कोठे आणि तिचा अखेरचा सत्य परिणाम कोठे! म्हणून म्हणतो की ज्याचे चित्त बेसावध असते त्याला ती माया संकटात ढकलल्याशिवाय राहत नाही. राम म्हणाला, ब्रह्मन, आपण म्हणता तशी स्थिती आहे यात मुळीच शंका नाही. परंतु यावर मी असे विचारतो की सर्वांगाचा छेद करणाऱ्या आणि अतिवेगाने भ्रमण करणाऱ्या या मायाचक्राची गती कुंठित तरी कशी करता येणार? वसिष्ठ म्हणाले, राघवा, स्वतः भ्रमण करणाऱ्या आणि इतरांना भ्रांतीत पाडणाऱ्या या संसाररूपी मायाचक्राचा चित्त हा मध्यवर्ती तुंबा असून मनुष्याने दीर्घ प्रयत्नाने आणि बुद्धिवर्चस्व खर्ची घालून त्या तुंब्याची गती बंद पाडली म्हणजे ह्या मायाचक्राची गती आपोआप बंद पडते. मनोरूपी मध्यबिंदूचा निरोध केला म्हणजे हे मायाचक्र फिरेनासे होते. रामा, तू तर चक्रयुद्धात चांगला प्रवीण आहेस. जोपर्यंत मायाचक्राचे नाभिस्थान स्तंभित केले नाही तोपर्यंत त्याची गती कुंठित होणे शक्य नाही. यास्तव या संसार चक्राच्या नाभिस्थानभूत असलेल्या चित्ताचा निरोध करून तू ह्या चक्राच्या जन्ममरण परंपरारूप गतीचा निरोध कर. ह्या चित्त निरोधरूपी युक्तीचा अवलंब न केल्यास अनंत दुःखे प्राप्त होतात, परंतु ह्या ह्या युक्तीचा अवलंब केल्यास सर्व दुःखांचा अंत झाल्याखेरीज राहत नाही. हा संसाररूपी महारोग चित्ताक्रमणरूपी परम औषधा वाचून दुसऱ्या कोणत्याही उपायाने नाहीसा होणे शक्य नाही. यास्तव तीर्थ, दान, तपक्रिया अशा साधनांचा अवलंब करण्याऐवजी तू चित्ताला वश करून आपले परमकल्याण करून घे. कारण घटातील आकाशाप्रमाणे हा संसार चित्तामध्ये स्थित असतो आणि घट फुटताच ज्याप्रमाणे घटाकाश नष्ट होते त्याप्रमाणे चित्तनाश होताच संसार मायाही नष्ट होते.
ज्याप्रमाणे घटाकाशात बंदिस्त असलेली माशी घट फुटताच महदाकाशात विहार करू लागल्याने बंधमुक्त होऊन सुखी होते, त्याप्रमाणे तू चित्ताकाशरूपी बंधाचा त्याग करून ब्रह्माकाशामध्ये विहार कर. आता चित्तनाश कसा करावा या संबंधाचा उपाय सांगतो, तो ऐक. भूत आणि भविष्यादी विषयांचा त्याग करीत जाऊन वर्तमान विषयांसंबंधाने अनासक्त बा अनास अनासक्ती बाळगत बाळगत गेले म्हणजे चित्त हळूहळू क्षीण होत जाते. रामा, तू प्रतिक्षणी सावध राहून भावी विषयांच्या संकल्पांचे अनुसंधान करीत ते नाहीसे केलेस तर तू परमपावन अशा अचित्ततेच्या स्थितीप्रत जाऊन पोहोचलास म्हणूनच समज. कारण वर्षा ऋतूमधील मेघजाल विस्तारलेले असते तोपर्यंतच जसा पर्जन्याचा संभव असतो, त्याप्रमाणे चित्तामध्ये संकल्प विकल्पांचे जाळे पसरलेले आहे तोपर्यंतच चित्ताची गडबड चालते. आणि जोपर्यंत पृथ्वीवर चंद्रकिरण पसरलेले असतात तोपर्यंत जशी थंडी असायचीच, त्याप्रमाणे जोपर्यंत चिदात्मरूप सचित्त आहे तोपर्यंत चित्तामधील संकल्प विकल्प देखील कायम राहणारच. परंतु चित्ताचे चिदात्म्यापासून विवेकाने पृथक्करण करून त्या चिदात्म्याचे निरंतर अनुसंधान करीत गेले म्हणजे मूळ अज्ञानासह कामकर्म वासनादी अखिल संसार बीजे नष्ट होतात. कारण चित्तरहित झालेला झालेला चिदात्मा हाच प्रत्यगात्मा होय. हा चिदात्मा एकदा मनरहित झाला म्हणजे त्याच्या ठिकाणी पुन्हा पुन्हा संकल्परूपी मल उत्पन्न होत नाही. चित्तरहित चेतन स्वरूप हीच परमार्थ सत्यस्थिती, हीच सर्वज्ञता आणि हीच परमार्थ दृष्टी होय. ज्या अवस्थेमध्ये दुष्ट मन शिल्लक राहते ती अवस्था खात्रीने परमार्थ सत्य नव्हे. कारण स्मशान म्हटले की तेथे ज्याप्रमाणे कावळे असावायचेच, त्याप्रमाणे ज्या ठिकाणी मन आहे त्या ठिकाणी दुष्ट आशा आणि सुखदुःखे ठेवलेली असायचीच. आता ह्या ठिकाणी तुझ्या मनात अशी शंका येईल की ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला आहे अशा पुरुषांच्या ठिकाणी मन असतेच, मग तरी त्यांना सुखदुःखाची बाधा का होत नाही? परंतु ही शंका बरोबर नाही. ज्यांना परमात्म ज्ञान झालेले आहे अशा विद्वान पुरुषांच्या ठिकाणी मन असते, परंतु त्यांच्या मनातील वासनाबीज वस्तुतत्व अवबोधाने म्हणजे वस्तू मात्र मिथ्या आहे अशा ज्ञानामुळे बाधित झालेले असते आणि बीजच नष्ट झाल्यामुळे त्यांच्या मनात संसारवेल उत्पन्नच होत नाही.
आता अशी स्थिती कशी उत्पन्न होते असे विचारशील तर शास्त्र, सज्जनांची संगती आणि सतत अभ्यास यांच्या योगाने जगातील सर्व पदार्थांचे मिथ्यात्व प्रत्यक्ष अनुभवास येते. यास्तव प्रत्येकाने मी ह्या जन्मामध्ये आत्मज्ञान संपादन केल्याशिवाय राहणार नाही असा दृढनिश्चय करावा आणि पौरुष प्रयत्नांच्या योगाने चित्ताला अविवेकापासून परावृत्त करून त्याला शास्त्र आणि सत्संग यांच्याकडे प्रवृत्त करावे. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.